तीन हजार कोटींचा हिशोब मागणे हा बालिशपणा. निवडणुका दिवाळीनंतर होणार असून एवढ्या दोन चार दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आपल्याला एकाच वेळेस गाळप हंगाम तसेच निवडणुकांना देखील सामोरे जायचे आहे. याचे नियोजन करावे. आपण पाच वर्ष तीन हजार कोटींच्या पेक्षा जास्त निधी आणला आहे. विरोधक विचारताय प्रत्येक गावाला तीस कोटी आले का? हा कोणता बालिशपणा आहे? हे असे कोटी वाटायचे असतात का? असला हिशोब मागताय ही निव्वळ बालिशपणाचे लक्षण आहे. मागच्या काळापेक्षा निश्चितच या पाच वर्षात जास्त काम झाले आहे. निवडणुका आल्या का रोजगार मेळावा घ्यायचा, एक दोन महिने लोक नादी लावायचे, हा धंदा विरोधक करत आहेत. लोकांना जास्त भूलथापा देऊ नका, नाहीतर लोक तुम्हाला भूलथापा दिल्याशिवाय राहणार नाही, अशी जोरदार टीका आमदार आशुतोष काळे यांनी कोल्हे यांचे नाव न घेता केली आहे. कर्मवीर काळे कारखाना ऊस उत्पादकांना एकशे पंचवीस रुपये मॅट्रिक टन अंतिम दर देत असून लाभ क्षेत्रातील व बाहेरील असा भेदभाव आपण केला नाही आणि करणार नाही. कामगारांना वीस टक्के बोनस हा दिला जाणार असल्याची घोषणाही आमदार आशुतोष काळे यांनी केली आहे. कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सत्तराव्या गणित हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली व कारखान्याचे उपाध्यक्ष शंकर चव्हाण व त्यांच्या पत्नी शकुंतला चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक, शेतकरी अधिकारी, चीफ केमिस्ट, स्थापत्य अभियंता आदी प्रमुख मान्यवरांसह बहुसंख्येने सभासद, शेतकरी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिक बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की, प्रत्यक्ष फिरायचे नाही, ऑफिसमधून प्रेस नोट काढायचे, एवढा धंदा विरोधक करत आहे. आपण सर्वांनी कामाला लागायचे आहे. केलेले कामे जनतेपर्यंत पोहोचवा, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी दिल्या आहेत.
किंवा जे काही कामं मंजूर आहे ते काही खोटे कामं नाही. ती कामं आपल्या सर्वांच्या समोर आहे, आपल्या सर्वांना जाणवत आहे आणि ते कामं होत आहे म्हणून अजून पुढचे कामं त्या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या माध्यमातून किंवा आपण इतरांसाठी त्या ठिकाणी मला सांगायला येतात, ते मांडायला येतात. आता दुर्दैव एवढंच आहे जे काही आपल्या सर्वांना जाणवतंय किंवा इतर लोकांनाही जाणवतंय ते फक्त ठराविक काही लोकांना त्या ठिकाणी जाणवत नाही.
आपण या पाच वर्षामध्ये तीन हजार कोटीपेक्षाही जास्त निधी आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि काय विचारण्यात येतं, आपल्याकडे शंभर गाव आहे, प्रत्येक गावाला तीस कोटी आले का? तर काय बालिशपणा चाललाय. असं प्रत्येक गावाला तीस कोटी हे असे काय वाटायचे असते का? प्रत्येक गावाचे विषय वेगळे असतात. आणि त्याच्यामध्ये पण आता आपला स्टेट हायवे सात आहे, भरवस देर्डे फाट्याचा रस्ता, त्याला दोनशे बत्तीस कोटी आलेले. आता नेमकी या कुठल्या गावामध्ये धरायचे? मोरवीसमध्ये धरायचे का चासमध्ये धरायचे का वेळापूरमध्ये धरायचे का सुरेगावमध्ये धरायचे का देर्डे देर्डे गावाला धरायचे? जेव्हा असं प्रत्येक गावाला तीस कोटी तर हिशोब मागणं हे बालिशपणाचं लक्षण त्या ठिकाणी आहे. जे काही कामं झालेले ते लोकांना जाणवत आहे आणि म्हणून तुम्ही पाच पाच वेळेस विचारलं झालेले का कामं, समोरून लोकांचा नाईलाज झाला, त्यांच्या समाधानासाठी तरी त्याला म्हणावं लागलं नाही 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 झालेले. तर लोकांना तिथेही बसून त्या ठिकाणी जाणवत होतं. आपण जे बोलतोय मनाला जर विचारलं तर निश्चितपणे मागच्या काळापेक्षा जास्त कामं त्या ठिकाणी झालेली आणि म्हणून लोक त्या ठिकाणी संकोचित किंवा संकोच करत होते आणि म्हणून या गोष्टी या काळामध्ये चालणार आहे. इथं अनेक ज्येष्ठ लोक उपस्थित आहे. आपणही काही लोकांनी अनेक निवडणुका पाहिल्या, माझ्या काही फार निवडणुका झालेल्या नाही, पण मी ज्या काही जेव्हापासून प्रचार करतोय तेव्हापासून पाहतो का प्रत्येक निवडणूक आली एखादा रोजगार मेळावा घ्यायचा, त्याच्यामध्ये महिना दोन महिने लोक नादी लावायची आणि वेळ मारून न्यायची, अशा पद्धतीची पद्धत प्रत्येक निवडणुकीमध्ये आलेली. आणि म्हणून आताच्या काळामध्ये या सर्व गोष्टीचा काय म्हणता का उपयोग किंवा वापर या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांना तेवढीच विनंती आहे का आपण सर्वांनी, तर ठीक आहे, तरुण नवीन लोक असतील त्यांना वाटतं का काही आकडेवारी सांगितली, हे जगभराच्या गप्पा केल्या तर लोकांना काही कळत नाही, परंतु आता प्रत्येकाकडे मोबाईल आलेला आहे, प्रत्येक जण त्या ठिकाणी ऑनलाईन माहिती पाहू शकतं. आपण कितीही गप्पा मारल्या आणि किती खोटी आकडेवारी दिली तर लोक सुज्ञ झालेले आणि म्हणून आपण त्याच्यामध्ये जास्त काही लोकांना भूलतापा देऊ नका, नाहीतर लोक आपल्याला भूलतापा दिल्याशिवाय राहणार नाही आणि मग आपल्याला त्या ठिकाणी तोंड दाखवायला जागा राहणार नाही. वास्तविक पाहता दुपारी उठायचं, ऑफिसमध्ये बसून प्रेस नोट काढायची, गावात कधी जायचं नाही, गावात गेलं तर तुम्हाला काम दिसेल, लोकांचे प्रश्न समजतील, अशा पद्धतीने त्या ठिकाणी कामकाज करणं अपेक्षित आहे. परंतु जायचं नाही, बघायचं नाही, निवडणूक आल्यानंतरच दिसायचं, अशा पद्धतीचं कामकाज समोरून चालू आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना ठीक आहे, आपण तर काही त्याच्यामधले नाही, परंतु जे लोक या गोष्टीला बळी पडतात यांना त्या ठिकाणी सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती की आपण आपला गळी गळीत हंगाम पण आपल्याला यशस्वी करायचा आहे आणि आपल्याला इलेक्शनही करायचे आणि दोघंही आपण दोन्ही गोष्टी आपण साध्य करणार आहे. परंतु याच्यासाठी आपण सर्वांनी आता कामाला लागलं पाहिजे. आपण प्रत्येक जण म्हणाल नाही आपले भरपूर कामं झालेले, गाफील राहायचं काम नाही. लोकांपर्यंत आपण प्रत्येकाने जावं, त्यांना समजून सांगावं. अनेक अनेक योजना सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आपणही भरपूर त्या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न आपल्या सर्वांच्या माध्यमातून केलेला आहे आणि म्हणून निश्चितपणाने लोकांमध्ये एक सकारात्मक भावना आहे. रविवार आहे, परंतु चौदा तारखेला आपल्या सर्वांच्या खात्यामध्ये एकशे पंचवीस रुपये प्रति मेट्रिक टन हे वर्ग करण्यात येणार आहे. आपण कार्यक्षेत्रामध्ये असेल, कार्यक्षेत्राच्या बाहेर असेल, असं कुठलाही भेद त्या ठिकाणी केला नाही. त्याच्यामुळे आपल्याही सर्व ऊस उत्पादक असतील कार्यक्षेत्रातील यांनाही चांगला दर त्या ठिकाणी मिळतोय आणि निश्चितपणाने बाहेरही आपलं नाव आपण कुठलाही भेदाभेद करत नाही, म्हणून जास्तीत जास्त ऊस उत्पादक आपल्याला ऊस देण्यासाठी इच्छुक असतात. असं अशा पद्धतीने ऊस उत्पादकांचाही आपण दिवाळी गोड करणार आहे. आता ऊस उत्पादकांना एकशे पंचवीस रुपये प्रति मेट्रिक टन त्या ठिकाणी मिळणार आहे आणि कामगारांचाही आता दिवाळीचा बोनसचा विषय आहे. आता त्यांची मागणी यायच्या आत मीच आता सांगून टाकतो की वीस टक्के बोनस आपल्याला दिवाळीला मिळणार आहे. त्यामुळे आता दोघांची दिवाळी गोड झालेली आहे, आता माझी दिवाळी गोड करा.
आपण आपला सत्तरावा गाळप हंगाम घेतोय. या सत्तर वर्षाचा आपण विचार केला, कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी आपल्याला जी काही शिकवण घालून दिली याच्यावर आपण सर्वजण आदर्श मानून त्याच्यावर काम करत असतो. अनेक आपल्या पिढ्या असतील, या सर्वांनी त्याच्यावर काम केलं आणि आपल्या कारखान्याला योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केला. आपला कारखाना आता आठशे टनावरनं आता सहा हजार टनावर आलेला आहे. आपल्याकडनं योग्य नियोजन त्या ठिकाणी केलं जातं आणि म्हणून आपण जास्तीत जास्त भाव ऊस उत्पादकांना देण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच कर्मचाऱ्यांची पण कुठेही देणेदारी राहणार नाही याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, ती वेळेवर देत असतो. बोनसच्याही बाबतीमध्ये ठीक आहे, थोडंफार कधी कमी जास्त काय, पण निश्चितपणे आपले कर्मचारी असतील ते समाधानी कसे राहतील याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आता मार्च दोन हजार चोवीस ला राज्य सरकारने जो काही करार केलेला आहे तो त्याला ते संपलेला आहे तो करार. आता जे काही राज्य शासनाची कमिटी असेल त्याच्या माध्यमातून जो काही करार पुढच्या काळामध्ये होईल, जे काही त्याच्यामध्ये ठरेल त्याची अंमलबजावणी लगेच केली जाईल, अशा प्रकारचा शब्द कर्मचाऱ्यांना देतो. आता विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे. दोन हजार एकोणीस ते चोवीस.